प्रश्न पहिला, कोणता पदार्थ कधीच खराब होत नाही? ए दूध, बी अंडी, सी मध, डी पनीर. या प्रश्नाचे योग्य उत्तर आहे ऑप्शन सी मध. पुढील प्रश्न, गणपतीचे एकूण किती नावे आहेत? ए 108, बी 105, सी 100, डी 16. चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. या प्रश्नाचे योग्य उत्तर आहे ऑप्शन ए 108. पुढील प्रश्न, महाराष्ट्राला किती किलोमीटर लांबीचा समुद्र किनारा लाभलेला आहे? ए 200, बी 720, सी 420, डी 500. उत्तर येत असेल तर कमेंट बॉक्समध्ये टाईप करा. या प्रश्नाचे योग्य उत्तर आहे ऑप्शन बी 720. पुढील प्रश्न, मेळघाट अभयारण्य कोठे आहे? A Akola, B Yavatmal, C Washim, D Amravati. या प्रश्नाचे योग्य उत्तर आहे ऑप्शन डी अमरावती. पुढील प्रश्न, ताजमहालमध्ये एकूण किती खोल्या आहेत? ए 50, बी 120, सी 115, डी 140. या प्रश्नाचे योग्य उत्तर आहे ऑप्शन बी 120. पुढील प्रश्न, छत्रपती शिवाजी महाराजांनी भोरण्या डोंगरावर कोणता किल्ला बांधला? A Pratapgad, B Janjira, C Torna, D Raigad. या प्रश्नाचे योग्य उत्तर आहे ऑप्शन ए प्रतापगड. पुढील प्रश्न, साप त्याच्या जवळ कोणता रंग पाहून चावू शकतो? ए लाल, बी निळा, सी पांढरा, डी काळा.
या प्रश्नाचे योग्य उत्तर आहे ऑप्शन बी निळा. पुढील प्रश्न, जगातील कोणत्या नदीचे पाणी नेहमी गरम असते? A Nile, B Bhima, C Yamuna, D Brahmaputra. उत्तर येत असेल तर कमेंट बॉक्समध्ये टाईप करा. या प्रश्नाचे योग्य उत्तर आहे ऑप्शन ए नील. पुढील प्रश्न, सिंहाच्या तोंडात किती दात असतात? ए 19, बी 32, सी 26, डी 22. या प्रश्नाचे योग्य उत्तर आहे ऑप्शन सी 26. पुढील प्रश्न, हवा महल कोणत्या शहरात स्थित आहे? A Mumbai, B Jaipur, C Agra, D Delhi. या प्रश्नाचे योग्य उत्तर आहे ऑप्शन बी जयपूर. पुढील प्रश्न, गुलाबी रंगाची केळी कोणत्या राज्यात मिळतात? A Uttarakhand, B Odisha, C Maharashtra, D Kerala. उत्तर येत असेल तर कमेंट बॉक्समध्ये टाईप करा. या प्रश्नाचे योग्य उत्तर आहे ऑप्शन डी केरळ. पुढील प्रश्न, कोणत्या प्राण्याचे डोळे खराब झाल्यानंतर दुसरे येतात? ए घोगा, बी विंचू, सी कासव, डी मगर. या प्रश्नाचे योग्य उत्तर आहे ऑप्शन ए घोगा. पुढील प्रश्न, गंगा नदीला राष्ट्रीय नदी कधी घोषित करण्यात आली? ए 2001, बी 2008, सी 2005, डी 2010. या प्रश्नाचे योग्य उत्तर आहे ऑप्शन बी 2008. पुढील प्रश्न, पांढरे सोने कशाला म्हणतात? ए दूध, बी दही, सी कापूस, डी अंडे. उत्तर येत असेल तर कमेंट बॉक्समध्ये टाईप करा.
या प्रश्नाचे योग्य उत्तर आहे ऑप्शन सी कापूस. पुढील प्रश्न, कोणत्या देशात एकही मच्छर नाही? A Spain, B Mexico, C Bharat, D Iceland. या प्रश्नाचे योग्य उत्तर आहे ऑप्शन डी आइसलँड. पुढील प्रश्न, ड्रोनचे आविष्कार कोणत्या देशात केला? A Australia, B Thailand, C Brazil, D Cuba. या प्रश्नाचे योग्य उत्तर आहे ऑप्शन ए ऑस्ट्रेलिया. पुढील प्रश्न, जमिनीवर झोपल्यावर कोणता आजार लवकर बरा होतो? ए दमा, बी कॅन्सर, सी हृदयरोग, डी शुगर. उत्तर येत असेल तर कमेंट बॉक्समध्ये टाईप करा. या प्रश्नाचे योग्य उत्तर आहे ऑप्शन सी हृदयरोग. पुढील प्रश्न, शेअर बाजार कोणत्या शहरात स्थित आहे? A Mumbai, B Surat, C Agra, D Bengaluru. या प्रश्नाचे योग्य उत्तर आहे ऑप्शन ए मुंबई. पुढील प्रश्न, रोज बटाट्याची भाजी खाल्ल्याने कोणता आजार होतो? ए कॅन्सर, बी मूळव्याध, सी कब्ज, डी वात. या प्रश्नाचे योग्य उत्तर आहे ऑप्शन सी कब्ज. पुढील प्रश्न, कोणत्या देशात सोन्याचे टॉयलेट वापरतात? A Bharat, B Saudi Arab, C Japan, D America. या प्रश्नाचे योग्य उत्तर आहे ऑप्शन बी सौदी अरब. पुढील प्रश्न, भारताचे राष्ट्रीय जेवण काय आहे? ए पावभाजी, बी पुरी भाजी, सी चपाती, डी खिचडी.
या प्रश्नाचे योग्य उत्तर आहे ऑप्शन डी खिचडी. पुढील प्रश्न, दररोज सुपारी खाल्ल्याने कोणता आजार होतो? ए मधुमेह, बी कॅन्सर, सी मुतखडा, डी ब्लड प्रेशर. उत्तर येत असेल तर कमेंट बॉक्समध्ये टाईप करा. या प्रश्नाचे योग्य उत्तर आहे ऑप्शन बी कॅन्सर. पुढील प्रश्न, कोणत्या फळामध्ये फुले बघायला मिळतात? ए पेरू, बी आंबा, सी गुलर, डी कलिंगड. या प्रश्नाचे योग्य उत्तर आहे ऑप्शन सी गुलर. पुढील प्रश्न, कोणत्या देशाने स्वतःचे 5 सूर्य बनवले आहेत? A Sri Lanka, B Malaysia, C Japan, D चीन. या प्रश्नाचे योग्य उत्तर आहे ऑप्शन डी चीन. पुढील प्रश्न, जेवल्यानंतर काय खाल्ल्याने मूळव्याध आजार बरा होतो? ए चिंच, बी आवळा, सी केळी, डी सुपारी. याचे उत्तर तुम्हाला येत असेल तर कमेंट बॉक्समध्ये टाईप करा. व्हिडिओ आवडल्यास चॅनलला सबस्क्राईब करून बेल बटन प्रेस करा. धन्यवाद.